प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून इश्श म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं, व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. थोडक्यात काय तर पाडगावकर म्हणतात तसं कसं का होईना प्रेम करता येतं. आम्ही येतो शिरवाडकरांच्या गँगमधून. सौमित्र, संदीप सलीलपासून सुरू झालेलं आमचं प्रेम पियुष मिश्रा ते गालिब आणि जॉन एलियापर्यंत आलं. आधेमध्ये कुमार विश्वास कोई दिवाना कहता है म्हणायला यायचे. पण या सगळ्यात प्रेमाच्या व्याख्या मात्र एकसारख्या होत्या. बघती किंवा नाही बघत, लाईन देती किंवा नाही देत, पटती किंवा नाही पटत, वेगळं असं काय नव्हतं. पण या स्वप्नात असलेल्या नव्वदीच्या पिढीला सुरुंग लावला तो जेनझीवाल्यांनी. Situationship, benching, pocketing, bread crumbing, bombing, textation, zombing असले एक ना अनेक प्रकार या पिढीने चर्चेत आणले. आता कोण कोणासोबत बेंचिंग करते आणि कोण कोणासोबत झोम्बिंग करते, पण हे जे काय करते ते नेमकं काय करतेत आपल्या पद्धतीनं व्हॅलेंटाईन डेच्या या शुभ दिवसावर समजून घेऊया. पटली नाही पटलीच्या पलीकडची ही रिलेशनशिप असते कशी आणि काय. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया सिच्युएशनशिप पासून. सिच्युएशनशिप म्हणजे मैत्रीच्या थोडं पुढं गेलंय पण प्रेमाच्या थोडं अलीकडे. म्हणजे कसं तर लफड्यात जे होतं ते सगळं होतं, सगळं कधी कधी होतं पण होतं, फक्त एकच होत नाही, ते म्हणजे तू माझ्यासोबत जन्मभर राहणार असले आश्वासनं कुणीही कोणाला देत नाही. थोडक्यात याच्यापेक्षा किंवा तिच्यापेक्षा भारी ऑप्शन घावला तर कुणीही कल्टी देऊ शकते आणि या कल्टीत पुढचा पार्टनर माझा घात झाला, माझा घात झाला असं बोंबलू शकत नाही, कारण सिच्युएशनशिप. थोडक्यात सिच्युएशनच अशी होती की दोघांना लय काय पर्याय नव्हते म्हणून एकत्र. आता हा प्रकार तसा लोकप्रिय कॅटेगरीत येतो कारण दोघांपैकी कुणाला शब्द द्यायला लागत नाही. आता तुम्हाला वाटेल हा प्रकार म्हणजे आपल्या जाने तू या जाने ना किंवा तुझे मेरी कसम सारखा आहे, तर तसं नाही. ते फ्रेंडशिपमध्ये असतात पण त्यांना कळत नसतं आपलं खरं प्रेम हेच आहे. सिच्युएशनशिपमध्ये तसं नसतं, हे तर दोन्हीकडून ठरवून गाढव्या जरा वेळ टाईपमध्ये असतं. मामाच्या पोरेबरोबर लग्न न ठरलेले बऱ्यापैकी सिच्युएशनशिपचा बळी होते असं आपल्याला म्हणता येईल. आता दुसरी टर्म बेंचिंग. बेंचिंग म्हणजे खांदा. जगातलं सगळं सुख आणि जगातलं सगळं दुःख खांदा होण्यात असते. मित्राचा खांदा झाला तर मित्राच्या दुःखात लयत लय मित्राचा शेंबूड तुमच्या खांद्याला लागतो, पण मैत्रिणीचा खांदा झाला तर लय अवघड असतंय गड्या. बेंचिंग त्याच कॅटेगरीत येतं. म्हणजे कसं पोरानं किंवा पोरगीनं ठेवलेला बॅकअप. ह्यात कसं असतं, समोरचा पोरगा किंवा पोरगी दुसऱ्यासोबतच रिलेशनशिपमध्ये असू शकते आणि आपण फक्त खांदा असू शकतो. पण हा खांदा कधीही मेन रोलमध्ये येऊ शकतो. लय कन्फ्यूज करत नाही. तुम्ही तनू वेड्स म्हणून बघितलाय का? त्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये कुमार सिंग आणि कंगनामध्ये जे होतं ते बेंचिंग म्हणता येईल. भारतीय टीमसाठी चहल जसा असतो ना तसं, लागला नंबर तर लागला, नाहीतर पाणी वाटत बसा. आता तिसरी टर्म पॉकेटिंग. आता या रिलेशनशिपचं नाव फक्त जेनझीवालं, पण आपली सगळी पिढी पॉकेटिंगमध्येच खर्च झाली. म्हणजे काय तर म्हणे पॉकेटिंगमध्ये कोणाला सांगायचं नाही, दडवून ठेवायचं आणि रिलेशनशिपमध्ये राहायचं. आता याची कारणं रिलेशनशिप क्लोज ठेवणं, पार्टनरवर कंट्रोल ठेवणं वगैरे देतात. पण पॉकेटिंग किती महत्त्वाची गोष्ट आहे ते आरच्या आणि परशाशिवाय कोण सांगणार? आपले हेतू वेगळे होते, गावात कळलं तर चावडीवर बाजार व्हायचा, म्हणून आपण दडवून ठेवायचो. आत्ता जे दडवून ठेवतात कारण रिलेशनशिपमधले वेगवेगळे पैलू एक्सप्लोअर करण्यासाठी. थोडक्यात विशेष काय नाही, पॉकेटिंग म्हणजे आपल्या पिढीत गावकी भावकीत राडा नको म्हणून दडवून ठेवलेली प्रकरणं. चौथी टर्म Ghosting. लहानपणी विटीदांडू खेळलाय का? समजा विटीदांडू खेळला असाल तर इमॅजिन करा, विटी म्हणजे तुम्ही आहात आणि दांडू म्हणजे तुमचा पार्टनर. जोपर्यंत खेळ सुरू होत नव्हता तोपर्यंत तुम्ही एकत्रच होता, पण खेळ सुरू झाल्यावर दांडू म्हणला कोले का कोले, आणि तुम्हाला दूरवर असं कोले केलं की तुम्ही सगळीकडनं गायब झालात. Ghosting म्हणजे काय तर ठरवून काही काळापुरतं रिलेशनशिप सारखं होतं आणि नंतर गायब. दुनियादारी बघितलाय ना, त्यातल्या दिग्याची गेम सुरेखा भाटे जशी करते तसंच आहे. तू मला विसरून जा दिग्या एवढं म्हणण्याची दखल सुद्धा घोस्टिंगमध्ये घेतली जात नाही, इतकंच. पाचवी टर्म ब्रेड क्रम्बिंग. तसं घोस्टिंगच्या पहिली प्रोसेस म्हणजे ब्रेड क्रम्बिंग. म्हणजे कसं तर तुम्ही दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे पिक्चर बघितलाय का? त्यातला शाहरुख आणि काजोल आठवते का? आठवत असेल तर आठवू नका, गरज नाही. त्यातला अमरीश पुरी आणि कबूतर आठवा. अमरीश पुरी कसं कबुतरांना या या असं म्हणत रोज दाणे टाकत असतो, तसं इथं असतं. अमरीश पुरी आणि कबुतरांचं जे रिलेशनशिप होतं ना त्याला ब्रेड क्रम्बिंग म्हणता येईल. म्हणजे कसं तर अमरीश पुरीला उद्या वाटलं बास झालं तर बास झालं, पण तोपर्यंत दाणे टाकत अमरीश पुरी कबुतरांना म्हणणार या रे या. इथं कबुतरांनी आपल्याला उडता येतंय हे विसरायचं नसतंय. पण काय होतं, टाकलेले दाणे खाण्यामुळं काही कबुतरी इतकी सोकावतात की ते उडायचं विसरतात, मग त्यांचा तेरे नाम होतो. सहावी टर्म Love Bombing. बॉम्बिंग म्हणजे काय तर अर्जुन रेड्डी, कबीर सिंग, तेरे नामचे राधे भैया आणि जुदाई पिक्चरची उर्मिला मातोंडकर हे सगळे ज्या रिलेशनशिपमध्ये होते ते सगळे बॉम्बिंग करत होते. म्हणजे कसं, फक्त तीच, म्हणजे समोरच्यावर एवढं प्रेम करायचं की त्याची हातभर टरकली पाहिजे. मनोविश्लेषकांच्या मते समोरच्याचा संपूर्ण ताबाच, कुत्र्यागत प्रेम करून घेणं, यात समोरच्याचं स्वतःचं असं काही राहत नाही. या प्रकाराला बॉम्बिंग म्हणतात. आता सातवी टर्म टेक्स्टेशन. म्हणजे इन्स्टा वगैरेवर दिवस रात्र बोलायचं, व्हिडिओ चॅटिंगपर्यंत घुमवायचं, पण वेळ आली की भेटायचं नाही. खरं तर टेक्स्टेशनची शिकार झालेली बरीच पोरं ही एखाद्या पोरगीकडून शिकार न होता आपल्या जवळच्याच मित्राकडून झालेले असतात, पण त्यांना या लिस्टमधून काढू. इथं काय होतं तर जे काय होतं ते मोबाईलमध्येच होतं आणि तिथंच संपतं. सिर्फ तुम पिक्चरमधले दीपक आणि आरती आठवतात का? तो दिवा काढलेला स्वेटर आठवतोय का? तसंच काहीसं म्हणता येईल, फक्त यात जरा आणि पुढं जातात, फक्त न भेटता एकमेकांना निरोप दिला जातो इतकंच. याला म्हणायचं टेक्स्टेशन. आता जाता जाता राहिला झुंबिंग. समजा दुनियादारीतली सुरेखा भाटे पुन्हा दिग्याबरोबर बोलायला लागली तर त्याला म्हणायचं झोम्बिंग. थोडक्यात कोले झाल्यानंतर पुन्हा आणा भाका घेऊन पुन्हा कापायला तयार होण्याचं उदात्त मन दाखवण्याला झोम्बिंग म्हणायचं. तर या होत्या प्रेमाच्या नव्या टर्म, नव्या जनरेशनच्या नव्या व्याख्या. व्याख्या जरी नव्या असल्या तरी प्रकार मात्र नवे नाहीत. म्हणजे आपल्या काळात पण दडवा दडवी कोलाकोली होतीच, पण यांनी त्यांची त्यांची नावं देऊन कुल केलंय. बाकी जाता जाता ज्यांना यातलं काहीच उपभोगता आलं नाही त्यांच्यासाठी आदरणीय भालचंद्र नेमाडेंच्या दोन ओळी सांगतो. ही न मिळो ती मिळेल, ती न मिळो जी मिळेल, लाख पोरी आहेत मर्दा कोणी एक मिळेल.